AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी शेठ श्री डुंगरशी गांगजी कुंवरजी ठक्कर कच्छ अंजार लोहाना बोर्डिंग ट्रस्ट संचलित प्री प्रायमरी स्कूल, मातोश्री PG गाला प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळेच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांमधील विविध कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी भव्य बक्षीस वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टचे अध्यक्ष श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला होते. प्रमुख पाहुणे म्हणून विश्वस्त श्री वसंतभाई कोडराणी, श्री पिंटूभाई चंदे, श्री प्रभुलालभाई ठक्कर, श्री सचिनभाई पलन, श्री जयरामभाई रावरिया, अंजार नगरपालिकेचे अध्यक्ष श्री वैभवभाई कोडराणी, सहाय्यक वकील श्री निशितभाई एस ठक्कर, राजकोटचे प्रसिद्ध उद्योगपती श्री रघुवीर सिंह जडेजा व श्री हरिश्चंद्र सिंह जडेजा, तसेच शाळेचे MD Shri Pratapbhai सेवक, प्राचार्य श्रीमती रेखाबेन सी शहा, श्रीमती मुक्ताबेन आर पटेल, शाळेचे कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. इयत्ता सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी अल्प वेळात वार्षिक परीक्षेच्या दरम्यान सादर केलेल्या कलाकृती सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या ठरल्या. पाहुण्यांना पारंपरिक पगडी, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. पाहुण्यांचं स्वागत शाळा समितीचे सदस्य श्री वसंतभाई कोडराणी यांनी केलं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.